नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. एकनाथ शिंदेना जबरदस्त मोठा धक्का. तानाजी सावंताची होणार घर वापसी. uddhav thackeray गटात करणार प्रवेश. मंत्रिमंडळातून पत्ता कट. माजी मंत्री तानाजी सावंतची डीपी बदलली. नव्या पिक्चरवर कोण? पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. विधानसभा निवडणुकीत राज्यात घवघवीत यश मिळवलेल्या भाजप पक्षासह महायुती घटक पक्ष आणि राष्ट्रवादी शिवसेनेने सत्ता स्थापन केली आहे. सत्ता स्थापन होताच मंत्रिमंडळाच्या गोपनीयतेची शपथही महायुतीच्या नेत्यांनी घेतली आहे. यामध्ये भाजपामधील एकोणीस आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली तर शिवसेनेच्या अकरा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नऊ आमदारांना राज्यपालांनी गोपनीयतेची शपथ दिली आहे. मंत्रिमंडळात अनेक दिग्गज नेत्यांना स्थान न मिळाल्याने नाराजीचा सूर उमटताना दिसून येत आहे. त्याची प्राचिती म्हणून शिवसेनेचे माजी मंत्री तानाजी सावंत यांनी आपल्या फेसबुक अकाउंटवरील प्रोफाईल पिक्चर बदलून नवीन प्रोफाईल पिक्चर पोस्ट केले आहे. सावंताच्या या कृतीमुळे राजकीय वर्तुळात चर्चेंना उधाण आलं आहे. तत्कालीन महायुती सरकारमध्ये माजी मंत्री तानाजी सावंतांवर आरोग्य मंत्रिपदाची जबाबदारी होती. मंत्रिपदाच्या माध्यमातून सावंत यांनी राज्यभरात आरोग्य संबंधित विविध योजना राबवून आपल्या विकास कामाचा ठसा उमटवला होता. त्याचसोबत राजकीय वर्तुळात टीका टिप्पणी करत ते नेहमी चर्चेत असत. मात्र यंदाच्या मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने सावंतांनी आपला पूर्वीचा प्रोफाईल पिक्चर बदलून बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो पोस्ट करीत शिवसैनिक असा उल्लेख केलाय. तर आधीच्या पिक्चरमध्ये तानाजी सावंत यांचा स्वतःचा फोटो आणि धनुष्यबाण हे चिन्ह होतं. तानाजी सावंत यांनी काही तासापूर्वीच हा फोटो बदलला असून त्यांनी मंत्रिपद न मिळाल्याची नाराजीतून ही कृती केली असावी अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.